Audio Jungle. Audio Jungle.
अंगणवाडी सेविकांची सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी. महिनाभरपासून सुरू आहे अंगणवाडी सेवकांचा संप. मोताळा येथे केले धरणे आंदोलन. विविध मागण्यांसाठी गत एक महिन्यापासून संपूर्ण राज्यामध्ये अंगणवाडी सेविकांचे काम बंद आंदोलन सुरू आहे. मात्र राज्य सरकारने अद्यापही त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत. त्यामुळे अंगणवाडी सेविकांनी नुकतेच मुंबईला सुद्धा आंदोलन केले. मात्र त्यांच्या मागण्यांवर कोणताही निर्णय झाला नाहीये. त्यामुळे आता पुन्हा अंगणवाडी सेविकांनी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी धरणे आंदोलन चालू केले आहे. या धरणे आंदोलनामध्ये अंगणवाडी सेविकांनी मुख्यमंत्र्यांसह सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे.
होश में आके बात करो, बात करो, बात करो, होश में आके बात करो, बात करो, बात करो। बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी, बात तो तुमको करनी होगी, करनी होगी।
तारखेपासून तीन डिसेंबर पासून आमचा अ, संप चालू आहे आणि वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये तसेच मुंबई येथे आझाद मैदानावर सुद्धा आम्ही दोन दिवसाचे ठिय्या आंदोलन घेतलेले आहे. तरी सुद्धा हे सरकार अ, बहिरे आणि अ, आंधळे झालेले आहेत. त्यांनी आमच्यावर थोडंही लक्ष दिलेलं नाही आणि अजूनही ते निर्णय लावत नाही. त्यामुळे आम्ही वेगवेगळ्या तालुक्यामध्ये ठिय्या आंदोलन घेऊन अ, या सरकारचा निषेध करत आहोत आणि काम आमचे काम हे आता जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत बंदच राहणार आहे. आमच्या रास्त मागण्या अशा आहे की आम्हाला कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात यावा, अंगणवाडी सेविकांना किमान सव्वीस हजार व मदतनीस यांना अठरा हजार मानधन देण्यात यावे, तसेच अ, पेन्शन लागू करण्यात यावी व सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय लावलेला आहे ग्रॅज्युएटीचा तो लवकरात लवकर अंमलात आणण्यात यावा, अशा आमच्या काही रास्त मागण्या घेऊन.